शिवसेना उपनेते व नंदुरबार जिल्हा नवनिर्वाचित संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या नवापूर तालुका प्रथम दौरा संपन्न. नवापूर शिवसेना उबाठा पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. नवापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हा नवनिर्वाचित संपर्क प्रमुख गुलाबरावजी वाघ संपूर्ण नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असताना नवापूर तालुक्यातील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना युवासेना पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक युवासैनिक कार्यकर्ते बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवराय यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. नवनिर्वाचित संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांना नवापूर शिवसेना युवा सेनातर्फे शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील यांनी देखील मनोगत व्यक्त केले. या बैठकीचे प्रमुख संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किसन सिरसाट, शिवसेना तालुका संघटक देवका पडवी, युवासेना शहर अधिकारी पवन पाटील, उपशहर प्रमुख सचिन चौधरी, मनोहर चौधरी, फिरोज कुरेशी, विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ, राहुल गिरासे, आकाश गावित, भटू पाटील, संकेत पाटील, मुसा काकार उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल वारुडे यांनी केले तर आभार किसन सिरसाट यांनी मानले.
या 15 दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवसाहेब ठाकरे आणि राऊतसाहेब, संजय राऊतसाहेब यांनी माझ्यावर नंदुरबार आणि रावेर ही संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर हा माझा पहिलाच दौरा आहे. आणि या 3 वर्षामध्ये ज्या उलथापालथी झाल्या, भाजपने जे जे गलिच्छ राजकारण केलं शिवसेना फोडण्याचं, आणि या 3 वर्षाच्या काळामध्ये आज ही जबाबदारी माझ्यावर देण्यात आली आणि मी आता या ठिकाणी आलो. शिवसेना ही माझी राजकीय आई आहे आणि ही आई जर आजारी असेल तर तिला मेडिकल देणं, औषध देणं, डॉक्टर आणणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते शिवसैनिकांना सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आपली आई आहे आणि आपल्या आईसाठी आपल्याला आई जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला आता भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे. हा संदेश घेऊन पोस्टमनच्या रूपाने उद्धव साहेबांनी जे पत्र दिलं ते माझ्या पोस्टमनच्या भूमिकेतून मी या नवापूर तालुक्याच्या शिवसैनिकांना हे पत्र दिलं आणि पत्रानुसार जे जे आहे पत्रामध्ये लिहिलेलं ते पत्रानुसार यांनी काम करावं हीच भावना उद्धव साहेबांची आहे आणि तीच भावना सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो.